मैत्रिणींनो, त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. खिशाने श्रीमंत नसाल तरी हरकत नाही, पण मनाने श्रीमंत नक्की बना. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवर नतमस्तक होतात. सुख ही मानसिक सवय आहे, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही जितके स्वतःला सुखी समजाल तितके तुम्ही सुखी राहाल. ज्या ठिकाणी आपल्याला टाळलं जातं त्या ठिकाणी लापटल्यासारखं जाऊ नये. कष्टाचं फळ नेहमी चांगलंच मिळतं, म्हणून कष्ट करायला शिकलं पाहिजे. आपले दुःख वेदना जर कोणाला सांगायची असेल तर त्या फक्त आपल्या कुलदेवतेला सांगा किंवा आपला आपली श्रद्धा असलेल्या देवाला सांगावे. दुसऱ्याला सांगाल तर त्याचा तो फार मोठा गैरफायदा घेऊ शकतो. आपल्या संकटकाळात आपल्या पाठीशी फक्त आपले आई वडील, भाऊ बहीण, पत्नी, मुले आणि आपले स्वामी महाराज खंबीर उभे असतात. परके फक्त संकटात आपल्याबरोबर असल्याचा दिखावा करून जातात. तर मैत्रिणींनो, अशा या सकारात्मक विचारासोबत आपण आपल्या दिवसाची सुरुवात करूया, आपल्या या नवीन व्हिडिओची सुरुवात करूया. चला तर मग बघा नवीन व्हिडिओ. मैत्रिणींनो, तुम्ही ही जी व्हिडिओमध्ये तयारी बघतात ती आहे ही मुलं आलेली आहे डेकोरेशनवाल्यांची. ती इथे पूर्ण संपूर्ण बिल्डिंगला, आमच्या घराला लायटिंग लावणार आहे. तर आमच्याकडे यावर्षी बेबी गर्ल आलेली आहे, तर आम्ही आमच्या घराला संपूर्ण लायटिंग पिंक कलरची लावणार आहोत.
हॅलो नमस्कार, मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आजपासून दिवाळी सुरू होत आहे. आज आहे वसुबारस आणि आजपासून दिवाळीला सुरुवात होत आहे. पुढले पाच दिवस छान छान तुम्ही एन्जॉय करा. तर आज आम्ही वसुबारसची पूजा कशी केली ते मी दाखवित आहे. तर आत्ता पूजा झालेली आहे, तुम्ही बघा आमचा व्हिडिओ कसा झाला ते. तर वसुबारस म्हणजे गाय आणि वासरांची पूजा असते. आज गाय आणि वासरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आज म्हणजे वसुबारस असते. तर आजपासूनच दिवाळीला सुरुवात होत असते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि सांगा मला की कसं झाला हा व्हिडिओ. तर
तर इथे बघा, प्राचीने छान दिवे तयार करून दिलेले आहे मला. तर मी आता पूजेची मांडणी करणार आहे. तर आज आहे वसुबारस. दिवाळीची सुरुवात धनतेरसने होत असली तरी धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. कुणी कुणी तर गाईच्या गोठ्यामध्ये जाऊन गाय आणि वासरांची पूजा करतात. गाईच्या पायावरती पाणी टाकून तिला पुरणाचं नैवेद्य किंवा उडदाच्या डाळीचे सात वडेसुद्धा नैवेद्यामध्ये तिला देतात.
तर ही मूर्ती आमच्याकडे आहे गाईची पितळेची. हिच्यावरती छान गणपती आहे, इथे कृष्ण आहे, खाली मागे लक्ष्मी माता आहे. तर आता मी आपल्याला पूजेची मांडणी कशी करायची ते सांगणार आहे. तर एक छान कापड अंथरलेलं आहे पाटावरती आणि तिथे मी गाईला आसन दिलेलं आहे तांदळाचं. तांदळावरती हळद कुंकू टाकून त्यावरती मग मूर्तीची स्थापना करणार आहे. तर अशी ही स्थापना झालेली आहे आणि आज बारा दिवे लावतात. आज वसुबारस आहे त्यामुळं बारा दिवे लावतात. तर बारा दिवेसुद्धा मी छान लावून घेणार आहे. तर हे बघा, हे तयार केलेले आहे, प्राचीनी छान तयार करून दिले. आणि आता इथे मी सगळे रांगेने ठेवणार आहे बारा दिवे आणि त्यांना हळद कुंकू लावून छान त्यांची पूजा करून घेणार आहे. मैत्रिणींनो, दिवाळीची सुरुवात धनतेरसने होत असली तरीही धनतेरसच्या आदल्या दिवशी गाय आणि वासराची पूजा करणारा हा सण म्हणजे याला वसुबारस असे म्हणतात. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. तर हिंदू धर्मात गाईला आईचा दर्जा दिला जातो. गाय ही सात्विक आहे, म्हणजे आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणे. तसेच गाय ही आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करते. या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या अशी कथा आहे. त्यातल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून वसुबारस हे व्रत करण्यात येतं. तर ही माझी भाची आहे चारवी, ती छोट्या बालाला बघायला आलेली होती आणि प्राचीनी पण छान अशी मांडणी करून दिली. खूप मदत झाली तिची पण आणि आम्ही दोघींनी मिळून छान अशी पूजा केली. प्रथम गाईला आसन दिलं, त्यानंतर गाईला हळद कुंकू लावलं, वासराला हळद कुंकू लावलं आणि त्यानंतर हे बारा दिवे उजळवले आणि या बारा दिव्यांना सुद्धा हळद कुंकू लावून यांची पूजा करून घेतली. तर असा हा आजचा सण आहे बारा दिव्यांचा आणि धनतेरसला तेरा दिवे लावतात. कुणाकडे अशी परंपरा आहे की म्हणजे चण्याची डाळ आणि गूळ याचा सुद्धा नैवेद्य आज वसुबारसला गाईला दाखवितात. गाईची हळद कुंकू लावून पूजा झाल्यानंतर फुलं वाहिली आणि त्यानंतर मग कापूर लावून छान आरती करून घेतली गाईची.
तर आता मी दिवे घेऊन खाली आलेली आहे. खालीसुद्धा छान दिवे लावून घेतले आज आणि त्यानंतर रांगोळी वगैरे पण टाकली. आणि ही बघा इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेत आहे. हे लक्ष्मी कमळ आहे. तर माझं रांगोळीचं सुद्धा चॅनल आहे, त्या चॅनलला सुद्धा तुम्ही अवश्य भेट द्या आणि जर तिथले व्हिडिओ आवडले तर तुम्ही तिथेसुद्धा सबस्क्राईब करा. छान छोट्या छोट्या डेली यूजमध्ये म्हणजे रोज काढण्यासाठी सकाळी प्रश्न पडतो गृहिणीला की, अ, कुठली रांगोळी काढायची, तर तिथे तुम्हाला अशा छोट्या छोट्या रांगोळ्या अवश्य मिळून जातील. तर नक्की भेट द्या चॅनलला. तर इथे मी अशी लक्ष्मी कमळ अशी रांगोळी काढून घेतली पटापट. आणि बाहेर गेटच्या बाहेरसुद्धा मोठं लक्ष्मी कमळ काढलेलं आहे, ते सुद्धा समोर तुम्हाला दिसेलच. डबल कमळ काढलेला आहे. तर अशा छान रांगोळ्या काढून घेतल्या. रांगोळी काढल्याने आपल्या अंगणात एक वेगळी शोभा येते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते. त्यामुळे गृहिणींनी रोज सकाळी छोटी तरी एखादी रांगोळी आपल्या अंगणात काढायलाच हवी. आणि हा बघा, हा रात्रीचा व्ह्यू आहे आणि आमचा संपूर्ण एरिया मस्त असं लख्ख उजळून निघालेला आहे रोषणाईनी, मस्त वाटत आहे. आणि आमचं घर बघा आहे, आमच्याकडे बेबी आलेली आहे, बेबी गर्ल, त्यामुळे आम्ही यावेळेस आमच्या घराला पिंक लाइटिंग लावलेली आहे. खूपच सुंदर वाटत होतं रात्रीच्या वेळेस हे सगळं दृश्य.
आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ जर जरा जरी आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओ सोबत. Bye bye, take care and stay healthy.